घटना घडलेली आहे. आम्ही शेतकरी आर्थिक अडचणीत असताना ही मोठी अडचण झालेली आहे आम्हाला. शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी आणि हे कर्ज काढून केलेलं प्रकरण आहे. आमचे आता खाणंपिण्याचं सुद्धा आता आत्महत्या करावं अशी वेळ आलेली आहे आमच्यावरती आणि ह्याच्यातून आम्हाला काहीतरी सरकारने मदत करावी एवढी आम्हाला अपेक्षा आहे, कळकळीची विनंती आहे. जवळपास 10-15 लाखाचं नुकसान झालेलं आहे आमचं आणि हे लोकमंगल बँकेचं प्रकरण करून आम्ही केलेलं आहे. आमच्याकडे काय पैसे नव्हते, आम्ही काहीतरी होतंय काहीतरी शेताला जोडधंदा करावा म्हणून आम्ही केला होता. आता आम्ही हे पैसे भरण्याची सुद्धा आमची कॅपॅसिटी नाही. सध्या आम्ही आता खूप अडचणीत आहे. आम्हाला काहीतरी मदत करावी एवढी कळकळीची विनंती आहे बघा साहेब.
साहेब, म्हशी किती दगावले तुमचे?
म्हशी 7 दगावले, 2 सिरियस आहेत, तिथं सलाईन उपचार चालू आहे.
आता शासनाकडून तुम्हाला हे पूर्ण भरपाई मिळण्याची
शासनाकडून आम्हाला भरपाई मिळावी एवढी अपेक्षा आहे, आशा आहे आणि विनंतीही आहे. हे लास्ट पर्याय, नाही तर आम्ही जीवाचं वाईट बरं काहीतरी करण्याची आमच्यावरती वेळ येईल. जर बँकेने आमच्यावरती जर असं याच्यातनं सहकार्य जर काय झालं नाही, आम्हाला जर काय नाही मिळालं तर आमचं काय खरं नाही. 10-15 जणांचं कुटुंब आहे आमचं, आमचं सगळं उदरनिर्वाह ह्याच्यावरती आहे. शेती तुटपुंजी आहे.
जेणेकरून शासनाकडून तुम्हाला हे सगळं झालेली घटनाची तुम्हाला मदत मिळावी ही अपेक्षा आहे.
मदत मिळावी. हां,
ओके, धन्यवाद. तेच.
घटनास्थळी तुम्ही बघू शकता म्हशी कसं मृत्युमुखी पडले आहेत. तोंडात फेस येत आहे म्हशीच्या आणि पूर्ण पाय वगैरे सगळे आखडलेले स्थितीमध्ये म्हशी जागेवर पडलेले आहेत. घटनास्थळी Jai Hind 24 Taas स्वतः येऊन भेट देऊन रिपोर्टिंग केले आहे.
गण्या डबल करू एका.